नमस्कार, तुमचं स्वागत आहे सलगर परिवार ब्लॉग्समध्ये. तर आई आज आहे गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा आणि आईचा उपवास आहे, पण आईची तब्येत बरी नसल्यामुळं आईला म्हणलं की थोडासा शाबू बनव, तसंच आमच्यासाठी पण नाश्त्यासाठी शाबू बनव म्हणल्यास आईनं आमच्या सर्वांसाठी देखील शाबू बनवत आहे. तर बघा, त्यासाठी आईने काही नाही, ज्या कमी सामानात आई बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी शेंगदाणे, हिरवी मिरची अगोदर तळून घेऊन त्यामध्ये आपला शाबू, मीठ वगैरे टाकून बनवत आहे बघा. आणि झटपट शाबू बनवत आहे. एक अर्धा तासापूर्वी भिजू घातला होता. बघा किती छान असा बनवत आहे. कोणाकोणाचा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असतो नक्की सांगा. आणि पूजा वगैरे रात्री चार पाचपासून आई मांडायला सुरुवात करल. सध्याला तर शाबू बनवत आहे. बघा कसा बनवला आहे नक्की सांगा.
तिथं काय हिशोब त्यातले पैसे वापरले, हिशोब द्यावा लागतो. आता मरकरी चालला किती सिव्हिलला.
डॉक्टर आहे ती मरकऱ्या.
मोरकरांचं बायको डॉक्टर आहे, रावण डॉक्टर आहे.
काही शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, जास्त टाकायचं, चव लागतं शेंगदाण्याचं कूट. हलवायचं.